जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज परत एक बातमी वाचली. लाल पिवळी पट्टी घालण्याची सक्ती कर्नाटक सरकारकडून प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याला करण्यात येते. या विषयाबद्दल मला गेल्या आठवड्याभरात एक दोन फोन आले. जो माणूस ही पट्टी घालायला विरोध करतोय त्याच्यावर सरकारी कारवाई करू अशी धमकी प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी देण्यात येते. मला सरकारला हे विचारणं आहे, तुम्ही कुठल्या कुठल्या आधारे त्या ठिकाणी ह्या लाल पिवळ्याची सक्ती करताय? ज्या कर्नाटकाच्या उच्च न्यायालयानंच या लाल पिवळ्या फडक्याला अनधिकृत ठरवलंय, असं असताना तुम्ही का सक्ती करताय, हा माझा सवाल त्यांना आहे. मित्रांनो, फक्त सरकारी कर्मचाऱ्यांना नव्हे तर काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन त्या ठिकाणी बेळगावात होणार होतं. दुर्दैवानं देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झालं आणि त्या निधनामुळं त्या ठिकाणी ते अधिवेशन रद्द करण्यात आलं. त्यामुळं ते अधिवेशन झालं नाही. पण एकंदर बेळगावचं वातावरण बघितलं तर कुठंतरी ह्या कर्नाटक राज्यात चाललंय काय हा प्रश्न त्यांना कोण विचारणार, हा सवाल प्रत्येक सामान्य माणसातून उठतोय. एकंदर जर तुम्ही विचार केला तर 1923 साली आंध्र प्रदेशच्या काकीनाडा येथे त्या ठिकाणी हे काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन भरलं होतं. बेळगावचे काँग्रेस नेते, ज्येष्ठ देशभक्त त्या ठिकाणी गंगाधरराव देशपांडे तिथं जाऊन त्यांनी विनंती केली की पुढचं अधिवेशन हे बेळगावात व्हावं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन 1924 साली हे अधिवेशन बेळगावात भरवण्यात आलं. महात्मा गांधी खुद या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. फक्त महात्मा गांधीच नाही तर वयाच्या 17व्या वर्षी भगतसिंग आपल्या पालकांसह या ठिकाणी या अधिवेशनात उपस्थित होते. अनेक देशभरातले थोर स्वातंत्र्य सैनिक त्या ठिकाणी या अधिवेशनात उपस्थित होते. देशात भाषावार प्रांतरचनेचा पाया त्या ठिकाणी या अधिवेशनात रोवला गेला. गांधीजींनी भारत स्वतंत्र झाल्यानंतर भाषिक तत्वावर राज्य निर्माण व्हावी असे आश्वासन पूर्ण देशवासियांना दिलं. मात्र आजही बेळगावातला मराठी माणूस आपल्या भाषिक अधिकारांसाठी झगडतोय, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काही असू शकतं का? मित्रांनो, देशभरातून त्या ठिकाणी देशातले काँग्रेसचे नेते बेळगावात येणार होते. परवा जे प्रकरण झालं त्या विद्युत रोषणाईमध्ये शिवाजी महाराजांना वगळण्यात आलं होतं. आम्ही आवाज उठवल्यानंतर ते लावण्यात आलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो आम्ही. पण एकंदर जर तुम्ही विचार केला तर हे काँग्रेसचं राष्ट्रीय पातळीवरचं अधिवेशन होतं आणि या राष्ट्रीय पातळीच्या अधिवेशनामध्ये कर्नाटकात कानडी भाषा पूर्ण देशवासियांवर लादली जाते काय, हा माझा त्यांना सवाल आहे. मित्रांनो, तुम्ही आता हे सगळं त्यांनी जे फ्लेक्स लावले होते, कमानी उभारल्या गेल्या होत्या किंवा जे बॅनर लागले होते, त्यात मला वाटतंय 90% भाषा ही कानडी वापरली गेलेली आहे. इतका तुम्ही दुसऱ्या भाषांवर द्वेष करताय आणि स्वतःची भाषा लादताय. बरं, भाषा लादताय ती लादताय, भाषिक स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. आज कागदोपत्री त्या ठिकाणी बेळगाव हे कर्नाटकात आहे आणि त्याचसाठी बेळगावातले मराठी बहुभाषिक महाराष्ट्रात जाण्यासाठी झगडतायत, हा भाग आम्ही मान्य करूया.
पण हा लाल पिवळा फडका प्रत्येक ठिकाणी आमच्यावर का लादण्यात येते, हा माझा सवाल त्यांना आहे. मित्रांनो, सरदार मैदानावर जो मोठा शामियाना उभारण्यात आलाय, एक शामियाना सिपेट मैदानावर उभारण्यात आला होता, दुसरा शामियाना सरदार मैदानावर उभारण्यात आलाय. तर त्या सरदार मैदानासमोरच्या शामियानासमोर ते लाल पिवळं फडकं का टांगत ठेवलंय? त्याचं उत्तर हे कर्नाटक शासन देईल का? मी काँग्रेस किंवा भाजप म्हणत नाही, मी जाणून बुजून कर्नाटक शासनाचा उपयोग करतोय, कारण भाजप असो वा काँग्रेस असो, त्यांची असुरी त्या ठिकाणी जी महत्वाकांक्षा म्हणा किंवा त्यांचा जो एक अहंकार आहे या लाल पिवळ्याबद्दल, तो प्रत्येक देशवासियांना समजला पाहिजे, यासाठी मी आज हे बोलतोय. तुम्ही एका ठिकाणी देशात एक विधान, एक प्रधान, एक निशाण म्हणून सांगत असता. ज्या विचारधारेसाठी श्यामाप्रसाद मुखर्जींनी आपला जीव दिला, किमान काँग्रेस विरोधात आहे म्हणून तरी भाजप याच्या विरोधात आवाज उठवेल का? किंवा देशाच्या एकात्मतेचा आणि अखंडतेच्या गोष्टी मारणाऱ्या काँग्रेसने ह्या विषयावर आपलं मौन तोडणार आहेत का ते? हा सवाल मी त्यांना विचारतोय. या लाल पिवळ्याला काय इतकं महत्व दिलं जात आहे? काश्मीरसाठी वेगळा न्याय आणि या कर्नाटकासाठी वेगळा न्याय का? हे कोणी सांगेल का? मित्रांनो, हे देशाच्या एकात्मतेला धोका निर्माण करण्याचं काम कर्नाटकातून चाललेलं आहे. प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याला तो लाल पिवळा मनात नसताना त्यांच्या गळ्यात घालावा लागतोय आणि बिचारे कर्मचारी आपल्या नोकरीवर येईल, आपल्या पोटावर येईल म्हणून जबरदस्ती मनात नसताना सुद्धा ते घालून फिरतायत. त्याचबरोबर प्रत्येक सरकारी त्या ठिकाणी कार्यालयावर हा लाल पिवळा सक्तीनं लावण्यात येतोय. एका पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनात सुद्धा हा लाल पिवळा फडकवला जातोय. त्यामुळे नेमकं कर्नाटक सरकारच्या डोक्यात काय आहे किंवा कर्नाटकातील सगळ्याच राजकीय पक्षांचं याच्यावर म्हणणं काय आहे, ते त्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे. तिरंग्याचा अपमान करून ह्या लाल पिवळ्याला वेगळं महत्व दिलं जातंय, याच्याबद्दल सुद्धा आम्ही केंद्रात वारंवार तक्रार करून याच्याबद्दल बोललं जात नाही. आम्ही पुराव्यानिशी त्या ठिकाणी तक्रार केल्या होत्या. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला सरकारी ठिकाणी प्रादेशिक आयुक्त कार्यालयासमोर लाल पिवळा वरती आणि तिरंगा खालती फडकला गेला होता. याच्यापेक्षा मोठा अपमान या तिरंग्याचा आणि देशाचा असू शकतोय काय? हे सगळं बोलण्यामागं हेच कारण आहे की आज दैनिकामध्ये बातमी वाचली आणि या लाल पिवळ्या पट्टीची सक्ती त्या ठिकाणी होते, याबद्दल खरोखर त्या ठिकाणी डोक्यात एक सनक गेली म्हणून परत हे बोलण्याचा त्या ठिकाणी वेळ आलेली आहे. प्रत्येकानं विचार केला पाहिजे. राष्ट्रीय पक्षात काम करणाऱ्या माझ्या मराठी बांधवांना, माझ्या मित्रांना माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे, या सगळ्याबद्दल तुम्ही खरोखर विचार करा. मी तुम्हाला पक्षाच्या विरोधात जायला सांगत नाही, मी तुम्हाला आमच्याकडे या म्हणून सांगत नाही, पण जिथं आहात तिथं या देशाचा सन्मान राखा, या तिरंग्याचा मान राखा, त्या लाल पिवळ्या अनधिकृत फडक्याला विरोध करा, आपल्या मातृभाषेचा सन्मान राखा. आणि हे करता येत नसेल तर खरोखर तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. मी परत एकदा जाता जाता एवढंच सांगतो, राष्ट्रीय पक्षात काम करणाऱ्या मराठी भाषिकांनो, उघडा डोळे आणि बघा नीट. जय हिंद, जय महाराष्ट्र.